आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. अल्प मानधनावर जनसेवेचे काम करत असताना कंपनीकडून आरोग्य मित्रांची दखल घेतली जात नसल्याचे कारण सांगत वाढीव वेतनसाठी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या आरोग्य मित्रांनी धुळे जिल्ह्यात बेमुदत संप पुकारला आहे. सदर योजनेचा ठेका पुणे येथील एम डी कंपनीकडे असून या बेमुदत संपामुळे जनसेवेची कामे विस्कळीत होता कामा नये यासाठी कंपनीच्या वतीने आरोग्य मित्रांनी पुकारलेल्या बंदला मागे घेत चर्चा करण्याचे आवाहन केले होते. मात्र आरोग्य कर्मचाऱ्यांनी राजकीय पक्षाच्या लोकांना सांगत कंपनीच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचे कंपनीचे कायदेशीर सल्लागार संतोष साठे यांनी सांगितले. आरोग्य मित्रांच्या हिताचा विचार करत कंपनीने अद्याप कोणतीही कायदेशीर प्रक्रिया त्यांच्या विरोधात वापरली नाही. मात्र वैद्यकीय लाभ घेण्यासाठी गावखेड्यातून येणाऱ्या रुग्णांची गैरसोय करत आरोग्य मित्र कंपनीला वेठीस धरत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. रुग्णांची गैरसोय होऊ नये, आरोग्य मित्रांचे नुकसान होऊ नये या उद्देशाने कंपनीने यावर चर्चा करण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद देऊनही आरोग्य मित्र आपल्या अवास्तव मागणीसाठी आग्रही असल्याचे सांगण्यात आले. राजकीय पक्षाच्या लोकांची दिशाभूल करत कंपनीच्या लोकांना शिवीगाळ करत धमकवण्याचा प्रकार निंदनीय असून आरोग्य मित्रांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे वैद्यकीय सेवांचा लाभ घेणाऱ्या गरीब माणसांची गैरसोय होऊ नये म्हणून नवीन आरोग्य मित्रांच्या भरतीला विरोध करत त्यांना मारहाण करण्याची धमकी राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. याबाबत आपण देवपूर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला असून अजूनही कोणत्याही आरोग्य मित्राच्या रोजगारावर गदा येऊ नये असा कंपनीचा निस्वार्थ मानस असून आरोग्य मित्रांनी आपापल्या कामाच्या ठिकाणी हजर होत जनसेवेचे कार्य निरंतर सुरू ठेवावे असे आवाहन ॲडव्होकेट संतोष साठे यांनी केले आहे. वैद्यकीय सुविधा घेणाऱ्या कोणत्याही रुग्णाला कंपनीमुळे मनस्ताप होत त्याच्या उपचारांवर बाधा निर्माण होईल असे कृत्य कोणी करत असेल तर नाईलाजास्तव आम्हाला कायदेशीर विचार करावा लागेल असा इशारा कंपनीच्या वतीने सिनियर मॅनेजर आणि कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संतोष साठे यांनी दिला आहे. यावेळी त्यांच्या समवेत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य सेवा योजना राबवणाऱ्या कंपनीचे मॅनेजर मच्छिंद्र तोरवणे, कंपनीचे एच आर सचिन जाधव व ॲडव्होकेट मिनिस्ट्रेशन कानिफनाथ लवांदे उपस्थित होते.
मी Santosh Sathe, M D India company कायदे विभागाचा प्रतिनिधी सर्वांना कळवू इच्छितो की धुळे जिल्ह्यातील आरोग्य मित्रांनी त्यांच्या पगारवाढीबाबत पुकारलेला संप अयोग्य आहे. कंपनी आरोग्य मित्रांना जो पगार देत आहे तो किमान वेतन कायद्याअंतर्गत ठरवून दिलेल्याप्रमाणे आहे.
व तो जवळपास अठरा हजाराच्या आसपास आहे. या सर्वांची पडताळणी संपकरी आरोग्य मित्रांनी माननीय कायदा का कामगार आयुक्त धुळे जिल्हा यांच्या कार्यालयात जाऊन केलेली आहे. तरीसुद्धा हा संप अजूनही चालू आहे. यातून त्यांची मनमानी स स्पष्ट दिसत आहे. याशिवाय त्यांनी राजकीय पक्षांना सदर संपात सहभागी केले व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पन्नास साठ कार्यकर्त्यांशी योजनेच्या कार्यालयात जाऊन योजनेच्या अधिकारी यांना शिवीगाळ करून मारहाण केली, हे एकदम चुकीचे आहे. सदर योजना ही गोरगरीब जनतेसाठी आहे. ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये आरोग्य मित्रांनी संप केलेला आहे, कंपनीने त्या त्या हॉस्पिटलला शेजारील जिल्ह्यातून आरोग्यमित्र आणून योजनेचे काम व्यवस्थित चालू ठेवलेले आहे. ही योजना गोरगरीब जनतेची आहे. त्यांच्या हाल होऊ नये, त्यांच्या उपचारामध्ये अडथळा येऊ नये, ही कंपनीची धारणा होती. परंतु यामध्येही राजकीय पक्षांचा आधार घेऊन आरोग्य मित्रांनी नवीन आलेल्या आरोग्य मित्रांना जीवे मारण्याची धमकी व योजनेच्या कामकाजामध्ये अडथळा निर्माण केला. हे बेकायदेशीर व चुकीचे कृत्य आहे. कंपनीच्या अधिकाऱ्यांना मारहाण करणे व त्यांना आणि नवीन आलेल्या आरोग्य मित्रांना जीवे मारण्याची धमकी देणे ही बाब गंभीर गंभीरपूर्वक आहे. सदर प्रकाराबाबत संपकरी आरोग्य मित्रांचा व त्यांच्या कुटुंबांचा सकारात्मक विचार करून कंपनीने आजपर्यंत कुठलीही कायदेशीर तक्रार नोंद केलेली नाही. परंतु यापुढे अशा प्रकारचे कृत्य केल्यास कंपनी पुढील कायदेशीर कारवाई करेल असे येथे मी नमूद करू इच्छितो. आरोग्य मित्रांना चालू असलेला सदर संप हा अयोग्य आहे, तेव्हा त्यांनी संप मागे घ्यावा व त्वरित कामावर रुजू व्हावे. कंपनी त्यांच्या मागण्यांचा निश्चितच विचार करेल असे लेखी आश्वासनपत्र देण्यात येईल असे आवाहन माननीय पोलीस निरीक्षक देवपूर पोलीस ठाणे यांच्यासमोर कंपनीने केलेले होते. तरी सु संपकरी आरोग्य मित्र आजपर्यंत कामावर रुजू झालेले नाहीत. तेव्हा आता इथून पुढे कायदेशीर कारवाई सुरू केली जाईल असे कंपनीच्या वतीने सांगण्यात येत आहे. सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी संपाचा विचार न करता त्यांच्या उपचारासाठी हॉस्पिटलला जावे. कंपनीने पर्यायी व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद.
आपल्या सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.